आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
जय महाराष्ट्र, केबी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल मतदारसंघातील आज आपण हमीदवाडा गावामध्ये आहोत. तर बरेचसे नागरिक जे आहेत ते अ, महावितरणकडे जाऊन स्मार्ट मीटरचा लाभ घेत आहेत, पण त्या संदर्भात काही तक्रारी आज आपल्याला ऐकायला भेटत आहे. असाच एक प्रसंग आज इकडे घडलेला आहे. तर एका नागरिकाने जे स- सामान्य मीटर जे होतं ते घरी असताना देखील स्मार्ट मीटरचं त्यांना बिल आल्यास अ, आल्याची जेव्हा बातमी समजली, त्यांनी महावितरणमध्ये जाऊन चौकशी केली व तक्रार नोंदवली. त्याच्यानंतर आपण जर पाहायला गेलो तर इकडे त्यांनी स्मार्ट मीटर इकडे लावून ठेवलेलं आहे डांबावरती. तर त्यामुळे नागरिक जे आहेत ते संतापलेले आहेत. तर नेमका हा मुद्दा काय आहे तो आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, हा मुद्दा नेमका काय आहे सविस्तर सांगू शकाल?
मी मला शनिवारी वायरमनना लाईट बिल दिले. मग ते लाईट बिल मी पाहिल्यानंतर ह्याच्यामध्ये मला रिडिंगचा दोष दिसला. मग त्याच्यानंतर मी त्यांनी काय मला व्यवस्थित माहिती दिली नाही. त्याच्यानंतर मी गेलो आमच्या सोनगे ऑफिसला, एम एस सी बीला. मग तिथं गेल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की हे स्मार्ट मीटरचं रिडिंग आलेलं आहे. मग ॲक्च्युली माझ्या जागेमध्ये स्मार्ट मीटर हे नाहीच आहे, माझं पहिलंच चालू मीटर आहे. मग चालू मीटर असताना हे स्मार्ट मीटर दिलं कसं? मी एक अर्ज तिथं दिला आणि मला हे बिल दुरुस्त करून द्या असं मी त्यांना बोललो. त्यांनी मला म्हटले मी काय याची पोच देणार नाही, तुम्ही मुरगुडला जावा. मग मुरगुडमध्ये मी पुन्हा हे असं असं झालेली मी त्यांना ही माहिती दिली की लाईट बिल जे आहे ते माझ्या चालू मीटरप्रमाणे आलेलं नाही आणि माझ्या घरामध्ये स्मार्ट मीटर नसताना स्मार्ट मीटरचं बिल आलेलं आहे. असं सांगितल्यानंतर तिने म्हणाले ते संपकाळ साहेबांना भेटा. मग सरळ मी ऑनलाईननं तक्रार केली, हे मला काय तिने लागू देणार म्हटल्यावर. मग ऑनलाईननं तक्रार केल्यानंतर तिने पुन्हा माझ्या मेसेज व वरच्यावर पाठवा लागले मोबाईलला. मग नंतर तिने मीटर घेऊन आले माझ्या दारामध्ये काय, आणि मीटर घेऊन आल्यानंतर बसवायचं आहे हे केले. मग ते मीटर घेऊन येण्यापूर्वी त्यांनी मला म्हटले त्यावेळी सोनग्यामध्ये मी ज्यावेळी गेलो होतो त्यावेळी प्लो पोलीस प्रोटेक्टनं तुझं मीटर बसवणार सोनग्याचे साहेब काय. मग सोनग्याचे साहेब तसं बोलल्यानंतर मग तिने मी ऑनलाईन तक्रार केल्यानंतर तिने मीटर घेऊन एक चार वायरमन घेऊन माझ्या घरी आले. मग मी म्हटलं बिल दुरुस्तीचं काय झालं त्यांचं तुमचं हे बिल? म्हटलं हे असं नाही आहे, माझं मीटर सध्या घरी चालू आहे काय. मग मीटर चालू असताना तुम्ही हे बिल म्हटलं बिल दुरुस्त करा, विषय संपला की मग तुम आमचं काय मीटर बसवण्याबद्दल काही विषय नाही आहे. मग तिने म्हणाले तुझं वरचं मी लाईट कटिंग कट करून टाकतो, म्हणजे घरातली लाईट बंद करतो. मग मी म्हटलं लाईट घरातली का बंद करताय? मी आजपर्यंत मी आजपर्यंत दोन दिवसात मी लाईट बिल भरतोय.
त्यावर काय तक-
तुमच्या त्या फ्रीडमला जर बघितला तर माझा हे नंबर टाकल्यानंतर लाईट बिल दिलं म्हटलं की दोन दिवसात लाईट बिल मी भरतोय, अशी ग्राहक आहे मी.
त्याचा मागचा आम्हाला फीडबॅक पण बघितला का नाही, बिलेर आमचं क्लिअर आहे.
मग एवढं हे व्यवस्थित असताना का नाही
मग जबरदस्ती का? आणि जबरदस्ती करून त्यांनी दांडग्यावर मीटर बसवले,
जबरदस्ती का? हे दुरुस्त करायला पाहिजे काय नको? माझ्या ह्याच्या मीटरप्रमाणे हे दुरुस्त करायला पाहिजे का नको?
ते बिल
हे बिल त्याने मला वायरमॅनना आमच्या देऊन गेला.
हे स्मार्ट मीटर दिलेलं आहे.
हे स्मार्ट मीटर नसताना त्यानं बिल दिलेलं आहे आणि नंतर वर डांबावर बसविला.
आणि त्यांना सांगितलं
मी त्यांना फक्त बोललो तुमचं लाईट बिल आमचे काय तटलेलं नाही असं बोलल्यानंतर मग मग त्यानं ते कट करायचं बंद केला. लाईट बिल थकलेलं असेल तर मग ते कट करू शकतील हो. मी कंटिन्यू बिल भरणार माणूस आहे. मग ते नंतर वर जबरदस्तीनं ते स्मार्ट मीटर डांबावरती बसून गेले.
जबरदस्तीने बसवून गेले दांडग्यावर. आणि त्यांनी कॉलद्वारे त्यांनी डायरेक्ट त्यांनी कनेक्शन कट करणार अशी धमकी त्यांनी द्यायला लागली.
यानंतर काय प्रतिक्रिया अजून महावितरणची?
प आता मी तिसरी आज कंप्लेंट केली परत.
हम्म.
आज मी का नाही नऊ पंचेचाळीस नऊ पंधरा नंतर का मी परत रिकम्प्लेंट केली ऑनलाईन.
हम्म.
पहिला स्टेपला मी पप्पा आमचे प्रोसेसने कसे गेले, सोनग्याला गेले. सोनग्याला तर मी काय केले, त्यांनी दाद घेणार दाद घेणार गेलं, मग पप्पा धमकी द्यालेत की तुम्ही असं पोलीस प्रोटेक्शन आम्ही मीटर बसवीन.
हम्म.
मग पप्पा म्हणलेत काय पोलिसांचा यात विषय काय, आम्ही कशा संदर्भात आलो आहे? तर त्यांनी काय म्हणलेत, तुम्ही आलाय बरोबर आहे, कारण ह्याच्यावर काय सोल्युशन नाही म्हणले त्यांनी. डायरेक्ट तुम्ही नाही बसवला तर आम्ही पोलीस स्टेशन मीटर बसवणार म्हणले. आणि त्यानंतर मग त्यांनी म्हणले डायरेक्ट मुरगुडला जावा. मुरगुडला गेल्यावर आपलं ढोणे साहेब होते. ढोणे साहेबांना पण हा असा प्रकार सांगितला विषय. मग त्यांनी म्हणलं की तुमचं मीटर जुनं कुठं आहे? तर मी सांगितलं ना जुनं आमच्या हाय त्या जागेवर सांगितलं मीटर, जुनं मीटर जा हाय त्या जागेवर सांगितलं. मग त्यांना नंतर मी त्यांना म्हटलं क्वेश्चन काय केला, तुम्ही मग स्मार्ट मीटर बिल दिला कसं म्हटलं, तर त्यांनी उत्तर दिलं की ते आपल्याला काय असं घडलेलं हकीकत आपल्याला काय माहीत नाही. मग त्यांनी आम आमच्याकडे चौकशी करायला लागली, झाली कशी हकीकत. त्यांनी दुसरं काय म्हणजे आगापणा केला, आमच्या ग्राहकावर आणि दुसऱ्या नावाचं पंच केले आणि आमच्यावरती स्मार्ट मीटर त्यांनी लादले.
ग्राहक म्हणून महावितरणकडून सुद्धा आपल्याला त्रास सहन करावा लागत आहे का?
निश्चितपणे खरोखरच महावितरणची चाललेली अरेरावी आहे.
हम्म.
ही अरेरावी आत्ताच नाही, अगोदरच मी या गोष्टीचा म्हणजे मीटर डांबावरती लावणं या गोष्टीचा अगोदर निषेध करतो. पूर्ण गावामार्फत प्रत्येक जे महावितरणचे ग्राहक आहेत त्यांच्यामार्फत हा निषेध करतो. कारण का यांची जी अरेरावी चालली आहे आत्ताच हमीदवाड्यात अरेरावी चालू झाली नाही, तर वायरमॅन इथं बदलून आल्यापासून चार मार्चला, मार्च एंडिंग हे कधी असते तर एकतीस मार्चला, म्हणजे जगा संपूर्ण भारतामध्ये एकतीस मार्चला मार्च एंडिंग, मात्र आमच्या महावितरणचं चार मार्चलाच मार्च एंडिंग.
एकतीस मार्चला.
कशासाठी तर मार्च महिन्यामध्ये हमीदवाड्यामध्ये बावीस स्मार्ट मीटर बसवली होती. त्या बावीस जणांनी निश्चय केला की बाबाने आमची मीटर जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आम्ही लाईट बिल भरणार नाही. त्यातली काही ठराविक कनेक्शन त्यांनी कट केली आणि अरेरावीच्या पद्धतीनं ती कट कितीला केली, संध्याकाळी साडेपाचला. माझ्याकडे मेसेज आहे, प्रूफ आहे त्याचं माझ्याकडे, की साडेपाचला मेसेज येतोय की तुमचं कनेक्शन कट केलं झालं गेलं आणि त्याचं पूर्ववत म्हणजे बिल कायमस्वरूपी नित्यनियमान भरलं जातं असं कनेक्शन कट केलं जातं.
हम्म, हम्म. त्यानंतर तक्रार कधी नोंदवली नाही आपण?
तक्रार ऑनलाईन तक्रार केली, मात्र ऑनलाईन तक्रारीला जे उत्तर दिलं जाते ही सगळी सरकारची आणि त्यांची मिलीभगत आहे. माझ्याकडे आता तसा बंच पण आहे की बाबान्या हे जे उत्तर देतील ते खरं.
हम्म.
यांनी काय उत्तर दिलं आहे की बाबान्या माझं आणि आमच्या वडिलांचं मार्च महिन्यामध्ये बिल कट कनेक्शन कट केलं. त्यांनी पहिल्यांदा उत्तर दिलं की बाबान्या तुम्ही जे तुमच्या मुलग्याचंच कट केलं तर तुमचं करायला नाही, पहिलं सांगितलं. दुसऱ्या वेळा काय सांगितलं, मी परत तक्रार केल्यानंतर दुसऱ्या वेळा सांगितलं की तुमच्या मुलग्याच्या घरात तुम्ही तुमच्या घरातून कनेक्शन दिलं म्हणजे वीज विद्युत पुरवठा केला म्हणून कनेक्शन कट केलं. वस्तुस्थिती तशी नाही, कारण का माझ्या आणि आमच्या वडिलांच्या घरामध्ये साधारणतः शंभर सव्वाशे मीटरचं अंतर आहे, तिथून मी इथं घेऊ शकत नाही.
चारशे.
आणि लाईट बिल किती मिनिटात भरलंय तर ते सहा पंचवीस सहा पंधराला भरलंय आणि ते सहा सतराला भरलंय, म्हणजे तीन मिनिटात तिथनं कनेक्शन तिथं ओढलं काय, म्हणजे मुख्यमंत्र्यांची फसवणूक केली आहे. मी तिथं जेव्हा त्यांच्या हेल्पलाईनला फोन लावला ते म्हणाले असं असं त्यांनी उत्तर दिलंय आणि ते तुमच्या आम्ही काय करतोय तक्रार ही क्लोज करतोय. म्हणजे काय की यांची मिलीभगत चालू आहे. मुख्यमंत्र्यांनी एकीकडे म्हणायचं की ज्यांची इच्छा आहे त्यांचंच मीटर बदला, आणि ह्यांनी काय करायचं की बाबाने सक्तीनं कालची तरी इतकी इथं आरडावी चालू होती, मी आलो होतो तर त्यावेळेला ते म्हणाले की आत्ताच्या आत्ता कनेक्शन कट करा, असा व्हिडिओ पण आहे आमच्याकडे.
असं पण म्हणतात की आता बरेचसे जण त्याचे लाभार्थी आहेत म्हणून.
नाही, लाभार्थी म्हणजे काय, आता यांनी फक्त काय केलंय की यांनी म्हणजे गाजरा म्हणजे हे करा दाखवायला चालू केले, गाजर दाखवायला चालू केले की काय गाजर दाखवायला चालू केले की बाबाने तुमची दिवसाचं कनेक्शन जे चालू आहे, जे युनिट जाणार आहे त्याचं बिल कमी येणार, कुणाचं आलं किती आलं, याच्या पुढे जाऊन काय परिस्थिती आहे. स्मार्ट मीटरचं जे आहे ते स्मार्ट मीटरचं जे काय फायदा आहे ते अतिशय कमी आहेत आणि तेरा हजार रुपये याची जी किंमत आहे ती कोण देणार आहे. आज ॲक्च्युली किंमत तिची तेरा हजार आहे आणि आमच्या इथं महादेव मठ म्हणून आहे तिथे याच्या अगोदर पाचशे रुपये बिल येत होतं, आता साडे किती येते यांना
आता पाच हजार परवा भरला आहे.
पाच हजार रुपये बिल भरले. म्हणजे काय ही सा सर्वसाधारण लूट चालू आहे आणि महावितरण ही ह्याच्या अगोदरही लूट करतेच आणि आत्ताही करायला लागलंयच. ह्याच्या अगोदर लूट कसं करायचं की शेतीपंपाचे हे जे आहे मीटर रिडिंग जास्त दाखवायचं आणि त्यातनं माफी दाखवायची प्रत्येक पाच वर्षाला आणि माफी झाल्यानंतर त्यातनंही पैसे हे फक्त आणि फक्त हा महावितरणचा लुटारूपणा चालू आहे. आणि ह्या लुटारूपणाला आळा बसायचा असेल तर खरोखरच लोकांच्यातून उठाव झाला पाहिजे, याची आत्ताची गरज आहे. नाहीतर ही लोकं निश्चितपणानं येत्या काही दिवसात ही स्मार्ट मीटर करणार. आज जे आपण एक दोन दिवस माझ्यासारख्या माणसाला बाबान्या माझ्यासारख्या म्हणजे काय म्हणतो मी की बाबा आर्थिक स्थिती बरी आहे अशा माणसाला जर का दुसऱ्या दिवशी बिल भरलं नाही, मुदत असताना जर का आदल्या दिवशी कनेक्शन कट करत असतील तर सामान्य लोकांचं इथून पुढं अंधारातच जीवन जाणार आहे जर का त्याच्याजवळ पैसे नसतील तर. म्हणून खरोखरच स्मार्ट मीटरला विरोध होणं गरजेचं आहे आणि असा हा त्यांचा झालेला आरारावीपणा जो आहे हा मोडून काढला पाहिजे.
कालचा व्हिडिओ
या संदर्भात काय सांगाल, व्हिडिओ संदर्भात?
कालचा त्याने जबरदस्तीने असं म्हणजे कसं आमच्यावर आरोप केला आहे त्यांनी पूर्ण.
हे आता काय
अजिबात नाही. तुम्ही कसा बघा म्हाताऱ्या माणसाला तुम्ही धमकी दिला, लक्षात ठेवा.
हे धमकी द्यायचं बंद करा सर.
हा.
रोज मी इथे कामासाठी आलो होतो हमीदवाडा गावामध्ये. त्यावेळी अ, चाफा गल्लीमध्ये मतिवडेकर यांच्या घरी एम एस सी बीचे कार्य कर्मचारी सगळे आले होते. अ, चौघं पाच जण कर्मचारी होते. अ, सोनगे गा सबस्टेशनचे अधिकारी होते. तर अ, त्यांनी स स्मार्ट मीटर घेऊन आले होते, तुमचं स्मार्ट मीटर बदलायचं आहे म्हणून. ज्यावेळी मी पण जराशी चौकशी केली त्यावेळी मला असं कळालं की त्यांचं स्मार्ट मीटर आधीच बदललं गेलेलं आहे, पण जागेवरती स्मार्ट मीटर अजूनही लावलेलं गेलेलं नाही आहे.
ते स्मार्ट मीटर त्यांच्या तिथं लावून ती काहीतरी करून ती क्लोज करायची होती त्यांना, म्हणून ती त्यावेळी काल सेटलमेंटसाठी आली होती. पण आम्ही त्यांना सेटलमेंट काही करू दिलेलं नाही आहे. त्यांना म्हटलं की तुम्ही स्मार्ट मीटर का बदला लागलाय, आमचं काय कारण आहे, कशासाठी बदलताय तुम्ही? आम्ही म्हणजे सांगितलं नाही की आमचं मीटर बदलायचं आहे किंवा काही, आम्ही काही बोललो नव्हतो त्यांना. मग तरी पण तुम्ही का बदलताय? नाही ते वरनंच आलेलं आहे, असं झालं आहे तसं झालं आहे त्यांनी सांगितलं. मग ते जरासं अरेरावीच्या भाषेवरती बोलायला लागले की नाही आत्ताच्या आत्ता तुम्ही मीटर बदलूनच घ्या, आम्ही बदलायला लागले बदलणारच, नाहीतर लाईट कनेक्शन बंद करणार, असं तसं वर बरेच बोलत होते ते बरेच.
त्याविषयी काही तक्रार नोंदणी वगैरे काही केली की नाही?
तक्रार त्यांनी विक्रम मतिवडेकर यांनी ऑनलाईन तक्रार नोंदणी केलेली आहे. तीन चार वेळा आजपर्यंत त्यांनी तक्रार नोंदणी केलेली आहे.
तिसरा टाइम आला
अजून काही प्रतिक्रिया आली नाही?
त्याच्यावर अजून त्यांचे फोन्स येत आहेत, पण फोन सबस्टेशनवरून येत आहेत, तिथंच सेटलमेंट करतात, क्लोज करतात तिथंच रिक्वेस्ट.
त्यांचं नाही सॉल्व्ह करतात, क्लोज करतात.
त्यानंतर परत आम्हाला मेसेज येतोय की तुमची रिक्वेस्ट सॉल्व्ह झालेली आहे म्हणून तुमचा मेसेज आला आहे आम्हाला. मग आम्ही परत ती लिंक ओपन करतोय, परत आम्ही त्याच्यावरती टाकतो की आमची तक्रार आमची हे झालेली नाही आहे अजून पण.
आमचं स्मार्ट मीटर ज्यावेळा बदललं त्यावेळा आमच्या घरी कोण नव्हतं. आमची आई होती, दरवाजा वगैरे पुढचा सगळा बंद केलेला. आम्ही मुलग्याच्या शाळेमध्ये मिटिंग होती म्हणून गेलेलो. तर त्यांच्या आमच्या आईनं विचारलं, तुम्ही मीटर काय बदलायची गरज नाही आणि मुलगा आल्यानंतर बदला. तर तर तिने म्हटले आम्हाला वरनं जसं जी आर आला आहे आणि मीटर तुमचं बदलणारच म्हटले. आमचं काय मीटरचा पहिल्याचा काय प्रॉब्लेम नाही, आमचं सगळं ओके होतं. पण तिने सांगायच्या अगोदरच मीटर बदलून ते गेले. आम्हाला वरनं तसं हे आले म्हणाले, आम्ही मीटर बदलणार म्हटले.
बरेच दिवसापासून घरा घरी कोण नसताना अ, मीटर बदलले जातात आणि वायरमनला विचारलं तर हे का बदललं, तर तुम्हाला विचारायचा काय अधिकार नाही, हे वरनं आले आणि हे आम्ही बदलणारच. ह्या मीडियमच्या माध्यमातून त्यांना सांगतो, जर या येत्या आठ दिवसामध्ये जर त्यांनी अ, मीटर जर काढून नाही नेले आणि आमची जुनी होती ती पूर्ववत नाही केली तर एम एस सी बीच्या सोनगे एम एस सी बीच्या दारात लालबोटा बांधकाम कामगार हा मोर्चा काढेल.
आपल्याला देखील हा त्रास सहन करावा लागत आहे. आपण कोणत्या प्रकारे संताप दाखवाल?
आता यांनी फक्त काय करायला पाहिजे की ग्राहकांची सहमती घेतल्याशिवाय बसवता कामा नये, पहिला मुद्दा.
हा,
आणि अजून तुमचा जी आर एस निघत नसेल तर तुम्ही लोकांना त्रास का द्यायला लागलाय? बिलं तर तुम्ही वाढवून द्यायला लागलाय. आता ते डायरेक्टली तुम्ही आता पोलवर जर बसवलंय मीटर, मग त्याला पर्याय काय तुमचा? ऑनलाईन तक्रार केली आहे ना मीटर मालकांना, आता ऑनलाईन तक्रार केलेली आहे.
प्रतिक्रिया काय त्यांची?
त्यांची प्रतिक्रिया फक्त खोटंच सांगतात, सॉल्व केलाय प्रॉब्लेम, सॉल्व केलाय. सॉल्व तर झालाच नाही प्रॉब्लेम, अजून नाही झाला.
अजून नाही झाला. काय वाटते, होईल का नाही मग सॉल्व्ह?
आता काय करावं लागेल ना त्यांना, सॉल्व तर करावंच लागेल.
करावंच लागणार.
प्रॉब्लेम काय जे आहे ते सॉल्व तर करायला पाहिजेच.
शेवटी ग्राहक आहे, ग्राहक शिवाय त्यांचं पण चालणार नाही.
ग्राहक न्यायालयात जावं लागेल शेवटी.
जर प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला
सॉल्व झाला तर ग्राहक न्यायालयात जावं लागेल ना.
तर तो कोणत्या प्रकारे आपण त्यांना?
हा, रितसर प्रमाणेच जाणार तुम्ही, रितसर प्रमाणेच त्यांच्यावर कंप्लीट करूनच आम्ही ग्राहक न्यायालयात जाऊ शकतो.
स्टार्ट.
अ, तर आज आपण नागरिकांकडून जाणून घेतला की त्यांना कोणत्या प्रकारे त्रास होत आहे, कसं महावितरणकडून त्यांचा छळ केला जातो, जसं की रेडिओमीटर बदलणे, कधी काही फसवणूक जी केली आहे, तक्रार जी नोंदवली आहे ती आजपर्यंत त्याच्यावरती कोणीच हे केलं नाही, उत्तर दिलं नाही. तर नेमकं काय प्रसंग आहे आज आपण जनतेकडून जाणून घेतलेला आहे, त्याचा जो प्रतिसाद आहे आज आपण जाणून घेतलेला आहे. अशाच प्रतिसादासाठी आम- आमच्या प्रत्येक ग्राउंड रिपोर्टला फॉलो करा KB NEWS. धन्यवाद.